मित्रो नमस्कार. सध्या एक विषय काही मोजक्याच लोकांकडून लावून धरला जातोय. तो विषय म्हणजे नव्या शैक्षणिक धोरणानुसार राज्यात राबवलं जाणारं त्रिभाषा सूत्र. या त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करणारं, खरं तर इमाने इतबारे अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. उत्तरेतलं किंवा दक्षिणेतलं एकही राज्य या नव्या न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे चालत नाहीये सध्या तरी. पण महाराष्ट्रात बॅकडोरने का होईना हिंदी भाषेची सक्ती केली जाते असं थेट नाही म्हणता येणार, पण या अशा शब्दांचे घोळ घालून ती बरोबर गळी उतरवली जाते हे लक्षात घ्या. उत्तरेतल्या राज्यांनी दक्षिणेतली एखादी भाषा शिकायला हवी, दक्षिणेतल्या राज्यांनी उत्तरेतली एखादी भाषा शिकायला हवी, असा एक उदात्त हेतू या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा आहे. आणि तसा असला तरी गुजरातसारख्या राज्यातही गुजराती आणि इंग्रजी या दोन भाषांव्यतिरिक्त तिसऱ्या भाषेला वाव देण्यात आलेला नाही किंवा अनिवार्यता वगैरे सक्ती वगैरे केलेली नाही. पण महाराष्ट्र मात्र या नव्या बदलाला सामावून घ्यायला आतुर झालेला दिसतोय. अनेकदा असं म्हटलं जातं, किंबहुना हा प्रवादच आहे की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला, म्हणजे केंद्रात काय झालं तर इकडून महाराष्ट्र धावत जातो. पण हिमालय खरोखरच अडचणीत असेल आणि त्याला खरंच गरज असेल तर सह्याद्रीनं जावं मदतीला, कोणी अडवलं नाही का जर मदत लागत असेल तर. पण केंद्रातून हिंदीला राष्ट्रभाषा बनवण्याच्या हालचाली सुरू झाल्यानंतर त्या प्रक्रियेला सहाय्य करायला महाराष्ट्रातलं भाजप सरकार धावून जाते, हे चुकीचं नाहीये का? हिंदी भारतातल्या 21 मान्यताप्राप्त भाषांपैकी एक भाषा आहे. तिला अद्याप देशभरातून राष्ट्रभाषा म्हणून स्वीकृती मिळालेली नाहीये. भाषावार प्रांतरचनेच्या या संघराज्याची एक राष्ट्रभाषा असावी हा आग्रहच मुळी खुळचट आहे, कारण या विचाराला कुठे ना कुठेतरी विरोध हा होणारच आहे. हा विषय जेव्हा जेव्हा बाहेर येतो तेव्हा तेव्हा दक्षिणेतून याला प्रचंड कडवा विरोध होताना दिसतो, कारण त्यांच्या भाषिक अस्मिता प्रखर आहेत. एक राष्ट्र एक भाषा ही संकल्पना, हा विचार कागदावरच छान आहे, बोलायलाही छान आहे, पण प्रत्यक्षात आणायला व्यवहार्य असा नाहीये. अतिशय हुशारीनं हिंदीला या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नावाखाली एकेका राज्यात इंजेक्ट करण्याचा डाव आहे. जो डाव ओळखून काही लोकांनी याला विरोध केला त्यांना संकुचित ठरवण्याचा सपाटा लावला जातोय. आधी महाराष्ट्रात 3 भाषा शिकाव्याच लागतील असा निर्णय दिला गेला. मग जेव्हा या भाषा सक्ती विरोधात काही मराठीप्रेमी बोलू लागले, रस्त्यावर उतरले नाहीत अजून, पण विरोध करू लागले, तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागानं तो आधीचा जीआर बदलला आता नवा जीआर जो आलाय तो नवा जीआर म्हणजे नेमकं काय हे समजून घ्यायला लागेल. सुरुवातच इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या राज्य मंडळांच्या शाळांमध्ये हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबद्दल अशी सुरुवात आहे. आधी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य असेल असा जीआर होता. तो बदलून सुधारित जीआर प्रमाणे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 प्रमाणे मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी दुसरी कुठलीही भारतीय भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवली तर त्या विद्यार्थ्यांना ती भाषा शिकवण्यास किंवा शिकण्यास मान्यता देण्यात येईल. इथवर ठीक होतं. असं वाटलं होतं की सरकार नमलं, त्यांनी मराठी माणसांच्या भावनांचा आदर केलाय. पण हा बदल किंवा ही सुधारणा लागू करताना त्यात एक पाचर मारले, ती म्हणजे हिंदीऐवजी तृतीय भाषा म्हणून दुसरी कुठलीही भाषा शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतली इयत्तानिहाय संख्या ही 20 पेक्षा जास्त असायला हवी. म्हणजे हिंदीऐवजी संस्कृत भाषा शिकण्याची इच्छा व्यक्त करायची झाल्यास त्या वर्गातल्या किमान 20 विद्यार्थ्यांचा एक गट असायला हवा जो संस्कृतसाठी आग्रही असेल. बरं, समजा हे 20 विद्यार्थी तयार झाले तरी त्यांनी जी कुठलीही तिसरी भाषा निवडली असेल हिंदीऐवजी, ती भाषा शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध असावा लागेल. हा दुसरा मुद्दा आहे. तो उपलब्ध असला तरच हिंदीऐवजी दुसरी भाषा शिकवली जाईल, अन्यथा ही भाषा शिकवण्यासाठी ऑनलाईन शक्कल लढवली जाईल. त्या भाषेचे धडे ऑनलाईन उपलब्ध करून दिले जातील. यूट्यूब किंवा लिंकच्या माध्यमातून विद्यार्थी त्यांच्या सोयीनं ते शिकू शकतील. आता मुंबई पुण्यासारख्या शहरात हे शक्य आहे, कारण आज प्रत्येक घरात, या शहरांमधल्या प्रत्येक घरात स्मार्टफोन उपलब्ध आहेत. पालक आपल्या पोराटोरांनाही आता बर्थडे गिफ्ट म्हणून स्मार्टफोन्स देऊ लागलेत. त्यावर गेम्स खेळणं किंवा यूट्यूबचे कंटेंट पाहणं हेच आजच्या नव्या कोवळ्या पिढीचं काम झालेलं आहे. कोविड काळात शाळाही ऑनलाईन भरायच्या, तेव्हा हे मोबाईल वगैरे दिले गेले होते पालकांकडून. पण हे झालं शहरी भागातल्या विद्यार्थ्यांचं. जिल्हा परिषदेच्या शाळांमधल्या पोरांचं काय? वाडी वस्तीवरच्या पडक्या शाळांमधून जी पोरं शिकतात त्या विद्यार्थ्यांकडे किंवा त्यांच्या पालकांकडे कुठून आले स्मार्टफोन? त्यांच्याकडे ते बटनवाले फोन पण नाही आहेत. मग त्यांचं काय होणार? आता आपल्या आकार परिवारानं जो नाशिकचा आदिवासी पाडा दत्तक घेतलेला आहे, ज्या पाड्यावर आपण नेहमी जातो, तिथल्या झेडपीच्या शाळेची अवस्था किती बिकट आहे मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे, दाखवलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. पण या पाड्यांवर स्मार्टफोन सोडावं, नेटवर्क नाही आहे तिकडे, वीज नसते, तिथं कसला डोंबलाचा ऑनलाईन भाषा अभ्यास केला जाणार आहे? मग सरकार असले हे जे काही आसमानी सुलतानी फतवे जे काढते ना, ते कशासाठी काढते?
न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार त्रिभाषा सूत्र हे उत्तमच आहे, पण ते महाराष्ट्रात मराठी इंग्रजी व्यतिरिक्त तिसरी भाषा कोणती असायला हवी या मुद्द्यावर येऊन थट्ट आहे. कसं ते सांगतो. व्यवहार ज्ञान किंवा सामान्य ज्ञान यांच्यानंतर आपण ज्या प्रदेशात राहतो, वावरतो, व्यवसाय करतो त्या प्रांताची भाषा आपल्याला यायला हवी, कारण त्या भाषेत डील करायचं आपल्याला. महाराष्ट्रातल्या मूल निवासी मराठी माणसाला आणि त्यांच्या पोटी जन्माला येणाऱ्या पोराटोरांना, पोरींना टीव्ही, सिनेमा, सिरियल्स आणि या प्रांतात बहुसंख्येनं राहणारे उत्तरेतले हिंदी भाषी यांच्या कृपेनं हिंदी ही भाषा उत्तम येते, लिहिता येते, वाचता येते, बोलता तर फक्कडच येते. देवनागरी लिपी ही मराठी आणि हिंदीतलं एक साम्य आहे किंवा एक दुवा आहे, एक जमेची बाजू. आणि असं असतानाही बोलताना अगदीच बंबईया हिंदी बोलली जाते काही लोकांकडून, म्हणून तिला पॉलिश करण्यासाठी शाळा शाळांमधून राष्ट्रभाषा समितीतर्फे हिंदीची परीक्षा घेतली जाते. 90% मराठी भाषी लोक हे उत्तम हिंदी बोलतात, लिहितात. पण कुठला मराठी माणूस हा व्यवसायासाठी युपीत किंवा बिहारला जाऊन स्ट्रगल करताना दिसतो की ज्याला तिकडे हिंदीची गरज लागेल? तिकडे रोजगार नाही म्हणून तिथले 70% लोक, 70% जनता उचल बोरा बिस्तारा की आले मुंबईला. मग इथं यायला त्यांना राज्यघटनेतल्या त्या आचार विचार स्वातंत्र्य आणि विहार स्वातंत्र्य जे आहे त्याचा बोनस मिळतो. पण देश बनलाय भाषावार प्रांत रचनेतून याचा मात्र विसर पडतो. ही राज्य निर्मिती कशी झाली? हे हिंदी भाषी महाराष्ट्रातच नव्हे तर दक्षिणेतलेही अनेक राज्यांमध्ये आता पोटापाण्यासाठी स्थलांतरित झालेले आहे. त्यांचे लोंढे जसे मुंबईवर आदळतात तसे ते चेन्नईवर आदळत आहेत, बेंगलोरवर आदळत आहेत, उत्तरेत दिल्लीत वगैरे गुडगाव बिडगाव तिकडेही चाललंय. त्यांच्या कित्येक पिढ्या या अशा नव्या प्रांतात स्थिर स्थावर झाल्यानंतर नव्यानं जन्मालाही आलेले आहेत. मग हे लोक ज्या प्रांतात आपलं पोट भरतायत, जिथं राहतायत, व्यवहार करतायत, त्या प्रदेशाची भाषा जी असते, मातृभाषा जी असते, त्या राज्याची राज्यभाषा जी असते, ती यांनी तृतीय भाषा म्हणून अनिवार्यतेने शिकली पाहिजे. महाराष्ट्रात पोटापाण्यासाठी आलेल्या प्रत्येक UP Bihari भैयानं आपली तृतीय भाषा मराठी निवडत अनिवार्यतेनं शिकली पाहिजे, कारण त्यांना इथं सर्व्हाइव्ह करायचंय, आपल्याला नाही. पण झालंय उलटच. मुंबईतला मराठी माणूस हा समोरच्या मराठी माणसाशी आधी हिंदीतच बोलतो, नंतर हिंदीतला मराठी लहेजा लक्षात आला की तुम्ही मराठी का? हो म्हटलं की हां, मग मी पण मराठी, मग तो मराठीत बोलायला लागतो. तर हे सुद्धा फार क्वचित घडतं बरं का, असं कबुली जबाब देणं, तुम्ही मराठी मी मराठी. अख्खा संवाद हा हिंदीत होतो. बऱ्याचदा विसंवाद जो असतो ना, म्हणजे ट्रेनमध्ये धक्का लागला म्हणून सुरू झालेली भांडणं तुझ्या आईचावर पोचेपर्यंत हिंदीतच सुरू असतो. ही जी भांडणं आहेत, हा जो भाषेच्या अतिक्रमणाचा स्वीकार मराठीनं केलेला आहे किंवा जी शरणागती पत्करलेली आहे, तोच मुळी आज या स्वभाषा संरक्षणासाठी रस्त्यावर येण्याच्या मागचा मूळ मुद्दा आहे.
पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी हे पद गायला आम्हाला अभिमान वाटतो, पण आपुल्या घरात हाल सोसते मराठी ही वस्तुस्थिती निव्वळ या उपऱ्या परप्रांतीयांमुळेच निर्माण झालेली आहे हे मात्र समजून घेतच नाही आपण. आज कावेबाज पद्धतीनं हिंदीला राजमान्यता देण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. शिक्षण मंत्री मराठी स्वाभिमानाच्या बाता करतात, पण त्यांचं इमान दिल्ली दरबारी गहाण पडलंय. खरंच असं झालंय का? त्यांचं इमान खरोखर गहाण पडलंय का? सत्तेपुढे शहाणपण चालत नाही तसं काही झालंय का? दादा भुसेच काय, eknath shinde साहेबांनाही या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्टपणे मांडायलाच हवी आहे. ज्यांना महाराष्ट्रात राहताना मराठी भाषा येणं अनिवार्य करायला हवं त्यांच्या बोकांडी मराठीला बसवा, आधी बसवा त्यांच्या बोकांडी मराठीला, मग मराठी माणसाच्या माथी हिंदी मारा. हिंदीच्या अनिवार्यतेवर जीआर काढणाऱ्या शासनानं खरं तर महाराष्ट्रात राहणाऱ्या परप्रांतीयांना मराठी यायला हवं, नव्हे ते येणं अनिवार्य करणारा जीआर काढायला हवा. पहिलीत शिकणाऱ्या पोरांना आतापासूनच गटबाजीचे धडे शिकवायला उद्युक्त करणारा हा सुधारित जीआर म्हणजे फोडा आणि राज्य करा या तत्वाचं एक उदाहरण आहे. 5-6 वर्षांची ती कोवळी मनं कसले भाषिक वाद घालत 20-20चे गट बनवणार? त्यांना यातलं काहीच कळत नसताना त्यांच्या वतीनं कोण निर्णय घेणार आहे कुठली भाषा शिकायची त्यांनी? त्यामुळे मराठी माध्यमातल्या लहानग्यांना आधी मराठी नीट तरी शिकू द्या, मग 5वी नंतर आहेच की चॉईस, हिंदी घ्यायचं की संस्कृत वगैरे. आम्ही तरी असेच शिकलो. मी 5वी ते 7वी हिंदी आणि नंतर 8वी 9वी 10वीला संस्कृत घेऊन शिकलो. आमचं काय वाईट झालंय का? उलट मराठी आणि संस्कृतमुळे जाणीवा नेणीवा समृद्ध झाल्या आमच्या. त्यामुळे आधी मराठीला सशक्त करा, मग इतर भाषांचं बघू काय करायचं ते. पण त्यासाठी UP, Bihar आणि इतर परराज्यातून आलेल्या भैयांना आधी मराठी कंपल्सरी करा. कंपल्सरी म्हणजे अनिवार्य करा. उगाच शिक्षणाचा खेळखंडोबा करू नका, एवढीच विनंती सरकारमध्ये बसलेल्या जबाबदार मंडळींना करतो मी आणि थांबतो, कारण आता मुद्दा भाषिक कमी तर राजकीय जास्त होत चाललाय. महानगरपालिकांच्या निवडणुका याच मुद्द्यावर लढवल्या जातील की काय अशी स्थिती पुढच्या काही दिवसात निर्माण झाली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कुठल्या राजकारणाचं किंवा राजकीय पक्षाचं मत काय, त्यांची भूमिका काय हे न पाहता मी माझं मत, माझी भूमिका मांडली. तुमचं यावर काय मत आहे मात्र मला जरूर कमेंट्स करून कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.